दिवाळीमध्ये सगळ्यांना आवडणारा पदार्थ म्हणजे बारीक शेव. या शेवमध्ये अजिबात सोडा वापरला नाही तरीही आपली कुरकुरीत आणि एकदम बारीक शेव झाली आहेत. ही शेव करण्यासाठी तांदूळाचे पीठ, सोडा, तेलाचे मोहन कुठलीही पद्धत वापरलेली नाही, तरीही ही शेव पचायला हलकी आणि टेस्टी झाली आहेत. चला तर सुरू करूया. बारीक शेव करण्यासाठी येथे आपण एक कप बेसन घेतले. आता काय करायचं, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल तिखट. पण माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या, तिखट मात्र एकदम बारीक असले पाहिजे, कारण आपण झिरो नंबर चकतीने बारीक शेव करणार आहोत. जाडसर तिखट असले तर शेव सरसरीत पडणार नाही आणि तिखट नाही घातले तर शेवची चवच अजिबात येणार नाही. आता घालूया आपण दोन छोट्या चम्मचने तेल. आता सर्व जिन्नस मिक्स करून घेऊ. तेल घातल्याने आपली शेव मस्त कुरकुरीत होते आणि दोन महिने टिकते. नंतर थोडे थोडे पाणी घालून बेसन सैलसर मळून घेऊया. बघा बेसन आपले किती मस्त मऊ झाले आहेत बरं का. आता घेऊया साचा आणि साच्यामध्ये ही झिरो नंबर चकती साच्यात घालूया. एकदम बारीक चकती साच्यात घालून साच्याला आपण तेल लावून घेऊया. साच्याला तेल लावले तर आपली शेव सरसरीत पडते. आता घ्यायची बेसनाची लोळी आणि ही लोळी साच्यामध्ये घालायची. आता साच्याचं झाकण बंद करून घेऊया आणि इकडे आपण तेल गरम करायला ठेवले. आता या गरम तेलामध्ये मस्त बारीक शेव पाडून घेऊ. शेव घालताना मीडियम गॅस ठेवायची. आता शेव पलटी करूया. ताटात बटर पेपर ठेवायचा, बटर पेपरवर जाळी ठेवायची आणि जाळीवर शेव ठेवायची, कारण शेव मधलं राहिलेलं तेल निघून जाते. ही झाली आपली शेव. याच पद्धतीने बाकीची शेव आपण करून घेऊया. हे बघा किती मस्त आपली कुरकुरीत आणि टेस्टी शेव झाली आहे. आता या दिवाळीला तुम्ही अशाच पद्धतीने शेव करून बघा आणि कमेंट्स करून नक्की सांगा की तुमची शेव कशी झाली. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.